अमरावती शहरातील नागपुरी गेट पोलीस स्टेशनचे दबंग ठाणेदार अर्जुन ठोसरे यांचा वज्रसत्व अपंग सामाजिक संघटनेकडून सत्कार करून त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. अमरावती अपंग वज्रसत्व सामाजिक संघटना धावत्या एक्सप्रेस सारखे कार्य करीत आहे. तेव्हा कोरोनासारख्या महामारीत आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी अहोरात्र जनसेवेचे कार्य केले आहे. तेव्हा या युद्धामध्ये त्यांचा सन्मान होणे गरजेचे आहे. असे असताना नागपुरी गेट पोलीस स्टेशन अमरावती येथील ठाणेदार वज्रसत्व अपंग संघटनेकडून सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ, शाल, बुफे देऊन त्यांचा आवर्जून स्वागत करण्यात आले. तसेच क्राईम ब्रांचचे अधिकारी विजय राठोड यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. त्यावेळी वज्रसत्व दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सचिन गजभिये, पत्रकार शहर प्रमुख राहुल सिसोदिया, जिल्हा महिला अध्यक्षा स्वाती काळे, उपाध्यक्षा अस्मिता जाधव, प्रदेश अध्यक्ष इरफान खान, सहसचिव संजय अन्नाचितवार, संजू सारसर, विजय तायडे, प्रवीण काळे, सय्यद गफार, मोहम्मद शरीफ, साबीर रेतीवाले, अकील भाई, आमिर खान, अफजल चौधरी, सादिक भिवंडी यांच्या उपस्थितीत ठाणेदार ठोसरे आणि विजय राठोड यांचा सत्कार घेण्यात आला. तेव्हा दिव्यांग बांधवांकडून सर्व स्तरावर ऋण अभिनंदनाचा वर्षाव व कौतुक होत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.